नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Sangli जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तथा सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय संग्राम देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त हिंगणगाव बुद्रुक येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे वृक्षारोपण. उपाळे मायणी येथील भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज हिंगणगाव बुद्रुक येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे सांगली जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तथा सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय संग्राम देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी आशा सेविका व रुग्णालयातील सर्व कर्मचाऱ्यांचा सन्मान झाडे देऊन करण्यात आला. यावेळी डॉक्टर ओंकार कदम, सरपंच माननीय महेश काका कदम, सासपडे गावचे माजी सरपंच माननीय डॉक्टर सतीश जाधव, माननीय अंकुश आप्पा यादव, संग्राम घारगे, अभय घारगे, दादासो घारगे, मयूर कदम, ॲडव्होकेट संदीप जाधव, सागर सूर्यवंशी, आदिनाथ घारगे, सुशांत काटकर, प्रवीण माळी, संजय मोहिते, संभाजी जाधव यांच्यासह सर्व आशा सेविका उपस्थित होत्या. Bureau report, seven star news, Vita.